नमस्कार, विशेष बातमी समोर येते. श्री दत्त महाराजांचे नाझरे वझरे येथील जागरूक देवस्थान, पोलीस उपनिरीक्षक रुपाली उबाळे. श्री दत्त महाराजांच्या कृपाशीर्वादाने नाझरे वझरे येथील श्री दत्त जयंती सोहळा शांततेत, आनंदात व समाधानकारक झाला व येथील यात्रा कमिटी व संजीव आश्रममधील सर्व श्री दत्त भक्तजनांनी नियोजन चांगले केले होते व आम्ही प्रामाणिकपणाने काम केले, कारण आमचे हे कामच आहे. परंतु आज तुम्ही सर्वांनी माझा व स्टाफचा सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचे आभारी आहे व नाझरे वझरे येथील श्री दत्त महाराजांचे हे मंदिर जागरूक देवस्थान आहे, असे मत सत्कारमूर्ती पोलीस उपनिरीक्षक रुपाली उबाळे यांनी श्री दत्त मंदिर नाझरे वझरे येथील सत्कार प्रसंगी व्यक्त केलंय. सांगोला तालुक्यातील प्रत्येक महिलांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही तत्पर आहोत व यापुढेही त्यांना न्याय देऊ, असे नाझरे पोलीस दूर क्षेत्रासाठी सुद्धा आपण वेळ देणार व येथील पोलीस पाटलाचे काम चांगले आहे, तरीही आम्ही काम करत असताना काही चुकले असेल तर माफ करा व सत्कारामुळे भारावून गेलो व यापुढे कामासाठी हक्काने बोलवा, सेवेत हजर आहे, असेही उबाळे मॅडम यांनी यावेळी सांगितले. नाझरे येथील सरपंच सौ मंदाकिनी सरगर, वझरे येथील सरपंच बानुबाई चव्हाण यांच्या शुभ हस्ते पोलीस उपनिरीक्षक उबाळे व पोलीस कर्मचारी नंदा किमगिरे यांचा सत्कार करण्यात आलाय. तसेच पोलीस नाईक सुजित जाधव, पोलीस कर्मचारी रमेश भुई, पोलीस पाटील लखन बनसोडे, पत्रकार संघटना अध्यक्ष रविराज शेटे व पत्रकार दीक्षा चंदन शिवे यांचाही यावेळी सत्कार झाला. श्री दत्त जयंती यात्रेत पोलीस उपनिरीक्षक रुपाली उबाळे व त्यांचा सर्व स्टाफ यांनी चोख बंदोबस्त ठेवल्यामुळे येथे यात्रेत चोऱ्या झाल्या नाहीत व यात्रा शांततेत पार पडली, त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पत्रकार रविराज शेटे यांनी यावेळी सांगितले. सदर प्रसंगी संजीव आश्रममधील सर्व भक्तजन, नाझरे वझरे येथील भाविक, यात्रा कमिटी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सूत्रसंचालक शिक्षण दामोदर सरगर यांनी तर आभार तमन्ना उर्फ वसंत पाटील यांनी मानले. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.